बीडमध्ये राबवा ऑपरेशन सिंदूर, अंजली दामनियांच्या मागणीने एकच खळबळ. दहशतवाद्यांना मांडीवर बसवणाऱ्या पाकड्यांना भारताने चांगलीच अद्दल घडवली. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरने पाक सरकार आणि लष्कराच्या इभ्रतीची लक्तर जगाच्या वेशीवर टांगली गेली. पाकची आता जलकोंडी करण्यात येणार आहे. तर ऑपरेशन सिंदूरचा पार्ट दोन कधी पण सुरू होण्याची भीती पाकिस्तानी नेत्यांना सतावतीये. त्यातच बीड येथील गुंडाराज, राजकीय गुन्हेगारी, गावागावातील दादाभाईंनी उच्छाद मांडलाय. त्यांना वठणीवर आणण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मोठी मागणी केली आहे. यापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. सुरुवातीला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनीच राजकीय नेत्यांच्या दहशतीने प्रकरणात तपास केला नसल्याचं उघड झालं. जनरेट्यापुढे झुकत अनेक बडे चेहरे सध्या तुरुंगात आहेत, पण अजूनही मसल्स आणि मनी पॉवर पुढे सर्वसामान्यांचं काहीच चालत नसल्याचं बीडमधील अनेक प्रकरणांवरून समोर आलंय. बीडमध्ये मध्यंतरी एकामागून एक दादाभाईंच्या दहशतीचे व्हिडिओ समाज माध्यम रिटेक समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते, पण तरीही थातूर मातूर कारवाई पलीकडे ठोस असं काहीच घडत नसल्याचं दिसून आलं होतं. जसं ऑपरेशन सिंदूर सीमेवर केलं होतं तसेच महाराष्ट्राच्या बीडमध्ये केलं पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. बीडचा परळी म्हणजे आता दहशतवादीचा अड्डा झालेला आहे आणि खरंच याला आता अतिशय गंभीरतेने घ्यायला हवं, कारण कालची जी मारहाण झाली त्याच्यात सगळी मुले अतिशय छोटी होती, अठरा वर्षाच्या आसपासचे होते. जसा आपण ऑपरेशन सिंदूर सीमेवर केला तसाच महाराष्ट्राच्या बीडमध्ये केला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीने एकच खळबळ उडाली आहे. तर काहींनी त्यांची ही मागणी रास्त असल्याचंही सोशल मीडियावर म्हटलंय.
बीडचं परळी म्हणजे एक दहशतीचा आता अड्डा झालेला आहे आणि खरंच ह्याला अतिशय गंभीरतेने घ्यायला हवं, कारण कालची जी मारहाण झाली त्यातली जी सगळी मुलं होती ती अतिशय छोटी होती, अठरा वर्षाच्या आसपासची होती आणि या सगळ्या मुलांची ती मारहाण बघून आणि त्यात एक आणि जो व्हिडिओ आला होता त्याच्यात त्या ज्याला मारलं त्याला ज्या पद्धतीने त्यांनी पाया पडायला लावलं होतं, तर असं वाटतंय की बहुतेक एक रिव्हेंज केस होती आणि कुठेतरी हे सगळं आता भलत्या दिशेने जात आहे. आणि जसं आपण ऑपरेशन सिंदूर तिथे प-, सीमेवर केलं होतं तसंच आता इथेही महाराष्ट्रात बीडमध्ये करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Beed.